पाथर्डी फाटा परिसरात शनिवारी नवयुवक फ्रेंड सर्कल व भाजपा नवीन नाशिकचे उपाध्यक्ष एकनाथ नवले, भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष गोविंद हरकळ यांच्या वतीने नरहरी नगरात उत्साहात आणि गोविंदा गोविंदाच्या जयघोषात दहीहंडीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा सत्कार नवयुवक फ्रेंड सर्कलच्या वतीने करण्यात आला. दहीहंडीच्या उपक्रमास उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
धर्म काही बघले जात नाही. जे एकात्मतेची ताकद यांनी याच्यातून वाढते, हेच खरं या दहीहंडीचा उद्देश असावा. मी आलेल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आयोजकांना पुढील याच्या शुभेच्छा देतो.
या निमित्ताने इथे युवकांना पुन्हा एकदा आपण चांगली संधी देता. पुनश्च आपल्याला कार्यक्रमाच्या सहर्ष शुभेच्छा. सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
परिसरातील स्त्री पुरुष आणि उत्साही सगळ्या मंडळीचं मी देखील हार्दिक स्वागत करतो.
कार्यक्रम असेल या मंडळाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचे कार्यक्रम या पंचक्रोशीमध्ये घेतले जातात. त्याबद्दल मी मंडळाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि सर्व युवक कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानेन की असेच कार्यक्रम याही पुढे तुम्ही निश्चित मंडळाच्या माध्यमातून घेण्यात यावे. तसेच आपली संस्कृती, आपले आचार, आपले विचार टिकले पाहिजेत आणि आपले हे सण सातत्याने साजरे झाले पाहिजेत. मी या नवयुवक मित्र मंडळाचं मनापासून आभार मानतो की ते असे सण साजरे करत असतात.
यावेळी दहीहंडी फोडण्यासाठी विविध थर रचून उत्साहात.
त्या पथकास मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. भाजपा नवीन नाशिकचे उपाध्यक्ष एकनाथ नवले यांनी या कार्यक्रमाची माहिती दिली.
माजी केंद्रीय अर्थमंत्री अरुणजी जेटली यांच्या दुःखद निधनाचं प्रथमतः मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि नवयुवक फ्रेंड सर्कल आयोजित भव्य गोपाल काला हा आज पाथर्डी पंचक्रोशीमध्ये संपन्न झाला. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांचे, गोविंदा पथकांचे तसेच युवक वर्गाचे एक शांततेत असा उत्कृष्ट असा कार्यक्रम आणि उत्कृष्ट असं नियोजन शिवछत्रपती कला व क्रीडा सांस्कृतिक मित्रमंडळाच्या वतीनं तसेच नवयुवक फ्रेंड सर्कलच्या वतीनं आणि समस्त पंचक्रोशीतील नागरिकांच्या उत्कृष्ट सहकार्यामुळे आज संपन्न होत आहे. माझ्यावरती पत्रकार असेल तसेच सर्व समाजातील नागरिक असतील यांनी उत्कृष्ट अशी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल मंडळां शिवछत्रपती व नवयुवक मित्र मंडळाच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो.
या कार्यक्रमास भाजपा नवीन नाशिकचे उपाध्यक्ष एकनाथ नवले, भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष गोविंद हरकळ, नवीन नाशिक प्रभागाचे मनपातील अशासकीय सदस्य धनाजी लगड, नगरसेविका छाया देवांग, माजी नगरसेवक सुदाम कोंबडे, राम बडगुजर, शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष अमित जाधव, संदीप उगले, किरण गाडे, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील, नवयुग फ्रेंड सर्कलचे पदाधिकारी अशोक कोकाटे, बबलू गोवर्धने, अक्षय वाणी, वैभव शिंदे, गणेश घुगे, भाजपा युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.